Amravati शहरात धर्मदाय कॉटन फंड येथे किन्नराचे संमेलन आयोजित करण्यात आले आहे. 3 तारखेपासून सुरू झालेल्या या संमेलनात देशभरातून किन्नर अमरावतीत आले आहेत. अखिल भारतीय मंगलामुखी किन्नर संमेलनामध्ये देशभरातील कानाकोपऱ्यातून किन्नर बांधव सहभागी होण्यास सुरुवात झाली आहे. या संमेलनामध्ये दररोज सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच विविध प्रांतातून आलेल्या किन्नरांमध्ये विचारांच्या आदानप्रदानासह नवीन नात्यांची गुंफण होणार आहे.
1 जानेवारीपासून ते 15 जानेवारीपर्यंत अमरावतीमध्ये kinnar sammelan आयोजित केलेलं आहे. याचे आयोजक आहे सोनाबाई साबणपुरा. अमरावतीवासियांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की पहिल्यांदा अमरावती शहरामध्ये हे kinnar sammelan होत आहे आणि या किन्नर संमेलनामध्ये अमरावतीवासियांसाठी ज्यांच्या नोकरीमध्ये, कारोबारमध्ये बरकत नाही, ज्यांना मूलबाळ होत नाही, ज्यांचे लग्न जुळत नाही, अशा लोकांसाठी दुवा आचरणा केल्या जातील. 9 तारखेला आमची कलश यात्राची मिरवणूक अमरावतीमध्ये भ्रमण करेल. राजकमल, जयस्तंभ, गांधी चौक, त्याच्यानंतर अंबादेवी रोड इथून हे कलश यात्रा गंगोत्रीवरून गंगाजल आणल्या गेलेलं आहे. त्या कलश यात्रेचं भ्रमण होईल आणि समस्त अमरावतीवासियांसाठी दुवा आशिष केला जाईल की जे कोरोनासारख्या महामारीने 2 वर्षापासून सर्वत्र आक्रोश पसरवला आहे, हे नष्ट होऊन जावे याच्यासाठी हे पूजा अर्चनाचा कार्यक्रम आणि संमेलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. जय हिंद, जय Maharashtra.
संमेलनामध्ये 9 तारखेला शहरातून भव्य कलश यात्रा काढण्यात येणार आहे. संमेलनाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये विचार, संस्कृतीचे आदानप्रदान होणार आहेत. Vidarbha news bureau, Amravati.